बघा, आपल्याला सातत्याने विचारण्यात येणारे प्रश्न, केशवसुत म्हणजे कोण आणि केशव कुमार म्हणजे कोण, यामध्ये आपल्याला फार गफलत होते, तर ही गफलत तुमची मी आज दूर करणार आहे. अगदी साध्या सोप्या क्लुप्तीमध्ये, साध्या सोप्या भाषेमध्ये आपण हे समजून घेऊया. आता पहिल्यांदा सूत म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. आता बघा, सूत पहिला उकार सूतचा अर्थ वेगळा होतो आणि दुसरा उकार सूत याचा अर्थ वेगळा होतो. आता आपण ते समजून घेऊया. बघा, पहिला उकार सूत म्हणजे मुलगा, पहिला उकार सूत म्हणजे काय? मुलगा. आणि दुसरा उकार सूत म्हणजे धागा किंवा सारथी. पहिला उकार सूत म्हणजे मुलगा आणि दुसरा उकार सूत म्हणजे धागा. हे लक्षात ठेवा. आता इथं बघा, हा पहिला उकार आहे, इथं हा पहिला उकार आहे, इथं कुठेही उकार नाही आहे. हा दुसरा उकार आपण लक्षात कसं ठेवायचं, आपण असं धागे ओढतो बघा, म्हणजे लक्षात ठेवा की सूत, पहिला उकार सूत म्हणजे मुलगा. आणि आता कुमार म्हणजे काय, तर कुमार म्हणजे सुद्धा मुलगाच. आता आपण सविस्तर पाहूया. बघा, केशवसुत यांचं मी टोपण नाव जे आहे किंवा फुल फॉर्म जो आहे तो लिहिलेला आहे कृष्णाजी केशव दामले. आता केशव कुमार म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल, काही जणांना माहित असेल, काही जणांना माहित नसेल. तर बघा मी लिहितो, केशव कुमार म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे. आता बघा, हे केशव हे जे आहे किंवा हे केशव जे नाव आहे हे दोघांच्याही वडिलांचं नाव सेमच आहे, एकसारखंच आहे, केशव केशव. हा केशवांचा सूत म्हणजे मुलगा आणि या केशवांचा कुमार म्हणजे सुद्धा मुलगा. दोघांच्याही वडिलांचं नाव सेमच आहे, पण केशव सूत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले आणि केशव म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे. आता आपण ही क्लुप्ती वजा समजून घेऊया. अति दीर्घकाळ आपल्या लक्षात राहण्यासाठी आपण काय करूया, याचा वापर म्हणजे क्लुप्ती वजा वापर करून घेऊया. बघा, तर काय करायचं बघा, हा जो शब्द आहे सु तो एक नंबरला घ्यायचा, जी जो आहे तो दोन नंबरला घ्यायचा आणि त जो आहे तो तीन नंबरला घ्यायचा. असं सुजित नाव तयार होईल. बघा, काय नाव तयार होईल, सुजित असं नाव तयार होईल. बघा, एक नंबरला सु घेतलं, दोन नंबरला जी घेतलं, तीन नंबरला त घेतलं, सुजित नाव तयार झालं क्लुप्तीसाठी. इथं कुठेही सुजित नाही आहे बघा, त्र आहे पण त नाही आहे. आता इथली क्लुप्ती तुम्हाला सांगतो, गमतीशीर आणि मजेशीर क्लुप्ती तुम्हाला सांगतो. यातली केशवसुत आपल्याला समजलं, केशव कुमार कसं लक्षात ठेवायचं. यामध्ये हा जो कु आहे तो एक नंबरला घ्या आणि त्रे जो आहे तो दोन नंबरला घ्या.
अत्रे मोठा माणूस आहे, मी नाव घेत नाही, क्लुप्ती मनातल्या मनात लक्षात ठेवा. ह्यामुळे काय होईल की तुमचं दीर्घकाळ लक्षात राहील आणि यामधली गफलत दूर होईल. परीक्षेला एक मार्क हमखास विचारला जातोय. आजपर्यंत मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आज तागायत दोन हजार चोवीस पर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका हाताळल्या, त्यामध्ये मला हा जवळपास शंभर वेळा आलेला प्रश्न पाहायला मिळाला. तर यासाठी तुमचंही इथून पुढे परीक्षेला जर चुकून आले केशवसुत आणि केशवकुमार ही जी टोपण नावं आहेत, टोपण नावं हमखास एक मार्काला कुठल्याही परीक्षेला विचारतात, तर त्यासाठी तुम्हाला हे राहू नये म्हणून हे मी समजून सांगितलं. अशा भन्नाट बाकीच्या सुद्धा टोपण नावांच्या क्लुप्त्या आहेत, त्या आपण प्रत्यक्ष पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी फक्त या लक्षात ठेवा, यासाठी या दोन क्लुप्त्या ज्या आहेत केशवसुत आणि केशवकुमार या चांगल्या तुमच्या लक्षात राहतील. तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा, किंवा अधिक काही चांगल्या पद्धतीची क्लुप्ती तुमच्याकडे असेल तर तसंही सांगा. हेही लक्षात ठेवा, सूत पहिला उकार सूत म्हणजे मुलगा आणि दुसरा उकार सूत म्हणजे धागा. आता आमच्या इचलकरंजीला सूतगिरणी आहे, तर ती सूतगिरणी तुम्ही सांगायची आहे की स ला दुसरा उकार येणार का पहिला उकार येणार. आता बऱ्यापैकी सूतगिरणी म्हटलं की पहिला उकार येतो, म्हणजे तिथं लिहितात पहिला उकार इचलकरंजीमध्ये, पण यायला पाहिजे कुठला, दुसरा उकार यायला पाहिजे. म्हणजे तिथं ज्या गिरणी आहेत किंवा जिथं ज्या संस्था आहेत त्या मुलांचा कारखाना आहेत का, ते कारखाने वगैरे किंवा गिरण्या ज्या आहेत त्या नाही, तर तिथं धाग्याचे कारखाने आहेत असं. त्यामुळे लक्षात ठेवा आपल्याला सूत आणि दुसरा उकार सूत कसं लक्षात ठेवायचं आणि हे कसं लक्षात ठेवायचं. कृष्णाजी केशव दामले यांच्यामध्ये पाच भावंड आहेत दामले, आपले केशव सूत हे सुद्धा आहेत आणि त्यांचे भाऊ मोरो केशव दामले शास्त्रीय मराठी व्याकरण या ग्रंथाचे लेखक. एकोणीसशे अकराला त्यांनी एक महान ग्रंथ लिहिला, एक हजार प्लस पानांचा तो ग्रंथ आहे शास्त्रीय मराठी व्याकरण. हे त्यांचे बंधू आहेत, म्हणजेच मोरो केशव दामले हे कृष्णाजी केशव दामलेंचे म्हणजेच अर्थात केशव सुतांचे बंधू आहेत. ठीक आहे, आजच्या पुरती ही माहिती इथं तुम्हाला प्राप्त झाली.